आज रामनवमीच्या निमित्ताने नाशिकच्या ऐतिहासिक असलेल्या काळाराम मंदिरात भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी झाली आहे. पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या आहेत. रामनवमीच्या निमित्ताने मंदिराच्या गाभाऱ्यात विशेष आरास करण्यात आली आहे. झेंडूच्या फुलांचं तोरण, मंदिराच्या बाहेर खास रांगोळी, मंदिर परिसरात विद्युत रोषणाई आलेल्या भाविकांसाठी विशेष सुरक्षा संस्थांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. राम जन्म सोहळ्याची तयारी देखील काळाराम मंदिरात सुरू झाली आहे. काळा पाषाणातील असलेल्या मूर्त्यांना दुधाभिषेक, जलाभिषेक करत पूजा अर्चा केली जाते. रामनामाचा जप करत आलेले भाविक मंदिर परिसरात तल्लीन झाल्याचं पाहायला मिळतंय.
प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यसलील nashik क्षेत्रातील जगप्रसिद्ध काळाराम मंदिरामध्ये आज पहाटेपासूनच भाविकांनी अत्यंत मोठ्या प्रमाणावरती दर्शनाकरता रांग लावली आहे. विश्वस्त मंडळ, पुजारी परिवार यांच्यातर्फे आज भाविकांना दहा मिनिटात दर्शन होईल अशा पद्धतीची रचना सभामंडपापासून आतमध्ये केलेली आहे. त्यामुळे भाविकांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे. लवकरात लवकर आमचं दर्शन होतंय, त्यामुळे भाविक अतिशय प्रसन्न आहेत. आज सकाळी पाच वाजता या ठिकाणी काकडा आरती झाली. आत्ता प्रभू रामचंद्रांची महापूजा अंतर्मातृका, बहिर्मातृका, पुरुषसूक्त न्यासविधींनी संपन्न होऊन झाली आहे. उत्सवाचे मानकरी माझे धाकटे भाऊ राघवेंद्र पुजारी हे आज रामजन्म महोत्सव साजरा करतील आणि ठीक बारा वाजता या ठिकाणी प्रभू रामचंद्रांना पंजेरी, श्रीखंड, साखर फुटाणे याचा नैवेद्य दाखवून आरती होईल. आणि आज वर्षामध्ये फक्त एकदा संध्याकाळी सात वाजता अन्नकोट महानैवेद्य आरती ही संपन्न होते. याचं वैशिष्ट्य असं आहे की सुमारे सव्वा दोनशे ताटं, त्यामध्ये लाडू, चिकल्या, चकल्या, त्याचप्रमाणे अनारसे, जे जे म्हणून जेवढे पदार्थ आहेत तेवढे छप्पन्न भोग हे सव्वा दोनशे ताटामध्ये ठेवून त्याचा नैवेद्य प्रभू रामचंद्रांना दाखवला जातो. ही आरती वर्षातनं एकदाच या ठिकाणी संपन्न होते. शयन आरती होऊन आज या ठिकाणी रामजन्म महोत्सव साजरा होईल. शंभर सूर्यग्रहणाचं जेवढं पुण्य सांगितलंय तेवढं पुण्य एका रामनवमीच्या रामदर्शनात सांगितलंय, त्यामुळे भाविकांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.